सकाळ सकाळी आले झाडाला पाणी घालायला. झाडं उचलून ठेवलेले आहेत सावलीला. आता थोडंसं याच्या टाकीच्या सावलीला ठेवलेले आहेत. चिऊ इकडे ये, इकडं चिऊ, तिकडं बाऊ आले, बाऊ आले बघ काऊ. तिकडनं उचलली आहे झाडं, आता इथं ठेवलेली आहे टाकीच्या सावलीला, म्हणून पाणी आणि घालायला आले होते सकाळ सकाळी. चिऊ बघा, चिऊ बघा, ही बघा चिऊ, चल ये पटकन. त्या दिवशी थोडंच तुटलं होतं झाड, आज पूर्णपणेच तुटून गेलेलं आहे वादळ वाऱ्यात. आणि दुपारी बहुत खूप जोराचं वारं आणि पाऊस आला होता, त्याच्यामध्ये हे तुटलेलं आहे बघा. एकच फांदी शिल्लक राहिलेली वर टोकाला, बाकीचं सगळं पूर्ण झाड तुटून गेलेलं आहे. ट्रॅफिक बघा किती आहे आज दुपारच्या ह्या टायमाला, भरपूर ट्रॅफिक असते रोडला. पुण्यावरून यायची ट्रॅफिक आहे ही, जायची नाही आहे एवढी, पण यायची भरपूर आहे. ही पुणे नगर हायवे आहे हा. खालच्या आजीची पूजा आहे या घरातल्या मावशींची. गेलेत सगळेजण, मला पण बोलवलं होतं. शिव आणि स्वामीला घेऊन मी जाऊ शकत नाही म्हणून मी गेली नाही. सगळे गेलेत ऑल बिल्डिंगमधले मागलचे, सगळ्यांना बोलवलं होतं. हे बघा रिटर्न आले पण. हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथं खाजवतंय थोडंफार, काय माहिती कशामुळे. केस सफेद झाले, केसाला मेहंदी लावायची. टायमिंग दाखवते तुम्हाला किती झालेला आहे, दिवस मावळलेला आहे. दिवाबत्ती तर अजून करायची नाही आहे घरात. चिऊ बघा नखरे बघा तिची कशी करते ती. किचनवर चढायचं आहे, सगळं आवरलेलं होतं, परत पसारा झालेला आहे घरात, तिकडे लक्ष देऊ नका. करामती चालू असतात तिच्या घरात दिवसभर. हाय कर सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ कर पटकन. नाही नाही, खाली उभा राहूनच करायचं. हाय कर सगळ्यांना पटकन, मावशांना हाय. तिथंच उभा राहा, तिथं उभा उभा राहा, तिथं इथं उभा राहा पटकन. हा तिथंच एका जागी उभा राहायचं. इथं उभा, इथं उभा राहून कर. हाय कर, हाय कर पटकन. हाय. मस्ती करायची त्याला, मस्ती करतो तू. हाय कर आधी पटकन पटकन. तुला येईल का गॅस पेटवत आहे बघा बघा बघा. No no, हाय कर. नाही, घर आवरून घेते, पसारा करतो. घर आवरून घेते, पसारा करतो. माझे बाबा, माझं स्वामी. ओ म्हणतो का स्वामी? स्वामी, स्वामी, तू का करते अशी? सांग बरं मला, सांग पटकन. पडशील ना बघ, पडशील ना, पडशील ना ग. रात्री मसाल्याचा डबा पालथा घातलाय, मन शांत झालं नाही का? चो, आता नाही बघायची ती. काय काय कुठं कुठं उचलून ठेवायचं समजत नाहीये घरात. इथं ठेवलं का हे आहे, इथं ठेवलं का ते आहे. भाऊ आला, भाऊ, चू भाऊ आला. टेबल वर उचलून ठेवलाय, आता हे चालू झाले नखरे. चहा बनलाय, या चहा प्यायला सर्वजण.